News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेना रणशिंग फुंकणार, सात जूनला अहिल्यानगरात मेळावा, शंभूराज देसाईंच्या उपस्थितीत निवडणुकीच्या रणनितीची आखणी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेत हालचालींना वेग आला आहे. येत्या सात जून रोजी जिल्हा पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन अहिल्यानगरमध्ये करण्यात आले असून राज्याचे संपर्कमंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखाली हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व महानगरपालिका निवडणुकांची रणनीती तसेच पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शिवाय महत्त्वाचे पक्षप्रवेशही या मेळाव्यात जाहीर होणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्यातून शिवसेना आगामी निवडणुकांसाठी ताकदीनं उतरणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले जात आहेत.
येणाऱ्या सात तारखेला शनिवारी दुपारी एक वाजता माऊली संकुल येथे शिवसेनेचा प्रमुख पदाधिक पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला. त्या प्रसंगी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे संपर्क मंत्री शंभूराजे देसाई साहेब हे त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांना ज्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याची जबाबदारी दिलेली त्या निमित्ताने या ठिकाणी ते शनिवारी दुपारी एक वाजता येणार आहे. आणि मी सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना आणि शिवसैनिकांना आवाहन करतो की आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी माऊली संकुल येथे एक वाजता उपस्थित राहावं एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना पक्षाच्या वतीने अहिल्यानगर शहरामध्ये दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता माऊली संकुल झोपडी कॅन्टीन सावेडी येथे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचा पदाधिकारी मेळावा माननीय मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने आणि आपण पाहतोय की या जिल्ह्याचे नवनिर्वाचित संपर्क मंत्री म्हणून माननीय शंभूराज देसाई यांच्यावर त्या ठिकाणी धुरा दिलेली आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमचे या जिल्ह्याचे दोन्ही शिवसेनेचे आमदार माननीय विठ्ठलरावजी लंघे साहेब असतील, माननीय अमोलजी खताळ असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व जिल्हा प्रमुख, महिला जिल्हा प्रमुख, युवा सेना, शेतकरी संघटना, विविध संघटना, शहर शिवसेना, त्याच पद्धतीने तालुक्याचे सर्व तालुका प्रमुख, सर्वच पदाधिकारी यांच्या सर्व उपस्थितीमध्ये शाखा प्रमुखापासून तर उपशाखा प्रमुख सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. माननीय नामदार शंभूराज देसाई या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थाने येऊ घातलेल्या निवडणुकांसाठी आणि आपल्या पक्षाची रणनीती कशी असेल, काय असेल त्या संदर्भात या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. त्याच पद्धतीने काही लोकांचे प्रवेशही या ठिकाणी होणार आहेत. म्हणून आणि आपण पाहतोय की या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर महानगरपालिकेवर तीन वेळा भगवा फडकलेला आहे, वेळोवेळी भगवा फडकलेला आहे. आणि त्याच पद्धतीने जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, याही ठिकाणी पंचायत समितीवर बी या ठिकाणी भगवा फडकलेला आहे. त्या अनुषंगाने झेडपी असतील, सर्वच ठिकाणी की पक्षाने कशा पद्धतीने पुढची वाटचाल असेल, पक्षाची रणनीती कशी असेल, पक्षामध्ये काय काय बदल केले पाहिजे, पक्षाचं काम कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि पुढं आपल्याला कोणत्या ठिकाणी काय परिस्थिती आहे तेही आमच्याकडून सर्वांकडून ते जाणून घेणार आहेत आणि त्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळं सर्वात जास्तीत जास्त शिवसैनिकांना मी या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.